तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे स्वप्नात दिसले दत्तगुरू, 8 प्रकारचे दर्शन आणि गूढ अर्थ. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. स्वप्नात दत्तगुरू दिसणे, त्याचा अर्थ काय असतो आणि हे दर्शन भक्ताच्या जीवनावर कसा प्रभाव टाकते. नेहमीप्रमाणे एका वेगळ्या शीर्षकाचा आपला आजचा व्हिडिओ आहे. आज सुद्धा आपल्याला काहीतरी नवीन माहिती मिळणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा. स्वप्न हे मानवी मनाचे एक गूढ क्षेत्र आहे, जिथे केवळ मेंदूतील आठवणींचे प्रतिबिंबच नव्हे तर सूक्ष्म जगातील संदेशही उमटू शकतात. विशेषतः जर स्वप्नात दत्तगुरूंचे दर्शन झाले तर त्याचा नेमका अर्थ काय असतो? हा दत्तगुरूंचा प्रत्यक्ष संकेत असतो का, की ही केवळ मनाची कल्पना आहे किंवा आभास असतो? यासाठी स्वप्नातील दत्तगुरूंचे स्वरूप, त्यातील परिस्थिती, आपल्याला आलेली अनुभूती आणि त्या स्वप्नानंतरच्या घडामोडी यांचा सखोल अभ्यास करणे आवश्यक आहे. 1. स्वप्नात दत्तगुरूंचे दर्शन कशामुळे होते? दत्तगुरू केवळ बाह्य स्वरूपात नसून ते सूक्ष्म जगातही सतत कार्यरत असतात. ते भक्तांच्या अंतरात्म्यात असतात, त्यांच्या जीवनातील प्रत्येक कृतीवर प्रेमपूर्वक लक्ष ठेवतात. भक्ताने जर मनापासून श्रद्धा ठेवली, ध्यान केले, नामस्मरण केले अथवा एखाद्या गहन प्रश्नाने तो ग्रासला असेल तर दत्तगुरू त्यांच्या कृपेने स्वप्नाच्या माध्यमातून मार्गदर्शन करू शकतात. स्वप्नातील दर्शन काही कारणांमुळे घडू शकते. 1. भक्तांच्या सातत्यपूर्ण साधनेचा परिणाम. जर एखादा भक्त दत्तगुरूंचे नामस्मरण, जप, ध्यान किंवा व्रत करीत असेल तर त्याला एका विशिष्ट टप्प्यानंतर स्वप्नात दत्तगुरूंचे दर्शन होण्याची शक्यता असते. 2. जीवनातील संकट किंवा मार्गदर्शनाची गरज. एखादा भक्त मोठ्या संकटात असेल किंवा त्याला एखाद्या कठीण निर्णयासंदर्भात मदत हवी असेल तर दत्तगुरू स्वप्नाद्वारे त्याला संकेत देऊ शकतात. 3. भूतकाळातील पुण्यसंचय. काही भक्तांना त्यांच्या पूर्वजन्मातील पुण्यकर्मामुळे दत्तगुरूंचे सहज दर्शन घडते. 4. गुरुकृपेचा अचानक लाभ. कधीकधी कोणतेही स्पष्ट कारण नसताना दत्तगुरूंचे अनपेक्षितपणे दर्शन घडते. हा भक्ताच्या भावनेचा परिपाक असतो. 2. स्वप्नातील दत्तगुरूंचे वेगवेगळी रूपे आणि त्यांचा अर्थ. स्वप्नात दत्तगुरूंचे दर्शन अनेक प्रकारे घडू शकते. प्रत्येक दर्शनाचा एक विशिष्ट अर्थ असतो. 1. दत्तगुरू त्रिमूर्ती स्वरूपात दिसणे.
जर स्वप्नात दत्तगुरू ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या त्रिगुणात्मक स्वरूपात दिसले, तर त्याचा अर्थ असा होतो की भक्ताच्या जीवनात मोठा आध्यात्मिक बदल होणार आहे. या दर्शनाने साधकाच्या मनातील अज्ञान दूर होते आणि नवीन दृष्टिकोन मिळतो. 2. दत्तगुरूंचे भिक्षुक स्वरूप दिसणे. जर स्वप्नात दत्तगुरू भगव्या वस्त्रात भिक्षा मागणाऱ्या साधूच्या स्वरूपात आले, तर याचा अर्थ असा असतो की भक्ताला त्याच्या अहंकारावर मात करावी लागेल. दत्तगुरू अशा प्रकारे विनम्रतेचे आणि समर्पणाचे शिक्षण देतात. 3. दत्तगुरूंच्या पादुकांचे दर्शन. स्वप्नात फक्त दत्तगुरूंच्या पादुका दिसल्या तर याचा अर्थ असा होतो की दत्तगुरू भक्तावर कृपा करत आहेत आणि त्याला योग्य मार्गावर ठेवण्यासाठी अदृश्यपणे सहाय्य करत आहेत. 4. दत्तगुरू मंदिरात किंवा गुहेत ध्यान करताना दिसणे. जर दत्तगुरू ध्यानस्थ अवस्थेत दिसले तर हा संकेत असतो की साधकाने स्वतःच्या आध्यात्मिक प्रगतीवर अधिक लक्ष द्यावे. या दर्शनाने भक्ताला स्वतःच्या साधनेत सातत्य ठेवण्यासाठी प्रेरणा मिळते. 5. दत्तगुरू आकाशात किंवा प्रकाशमय स्वरूपात दिसणे. जर स्वप्नात दत्तगुरू तेजस्वी प्रकाश रूपात किंवा प्रकाशात दिसले तर याचा अर्थ असा होतो की भक्ताच्या जीवनात एक मोठी आध्यात्मिक क्रांती घडणार आहे. हा संकेत पुढील जीवन प्रवासाला गती देणारा असतो. 6. दत्तगुरूंचे हसणारे प्रेमळ रूप दिसणे. जर स्वप्नात दत्तगुरू भक्ताकडे प्रेमाने पाहत आहेत, हसत आहेत किंवा आशीर्वाद देत आहेत, तर याचा अर्थ असा की भक्ताच्या जीवनात सुख आणि समृद्धी येणार आहे. 7. दत्तगुरू काही सांगताना दिसणे. जर दत्तगुरू स्वप्नात भक्ताला काही सांगत असतील किंवा काही शब्द उच्चारत असतील तर त्या शब्दांचा अर्थ शोधणे अत्यंत महत्त्वाचे आहे. हे शब्द भक्ताच्या जीवनातील समस्येवर उपाय असू शकतात. 8. दत्तगुरू कठोर किंवा रागीट स्वरूपात दिसणे. जर दत्तगुरू स्वप्नात कठोर किंवा गंभीर स्वरूपात दिसले तर याचा अर्थ असा होतो की भक्ताने आपल्या जीवनशैलीत सुधारणा करणे आवश्यक आहे. कदाचित तो चुकीच्या मार्गावर असेल किंवा त्याच्या साधनेत हलगर्जीपणा असेल. 3. स्वप्नानंतर काय करावे? 1. स्वप्नातील अनुभवावर चिंतन करावे. स्वप्नानंतर लगेच त्या अनुभूतीवर विचार करावा. त्यातील संदेश काय आहे हे मन शांत करून समजून घ्यावे. 2. नामस्मरण आणि ध्यान करावे. जर स्वप्नात दत्तगुरूंचे दर्शन झाले तर त्यानंतर दत्तगुरूंचे नामस्मरण अधिक श्रद्धेने करावे. 3. गुरुचरित्र किंवा दत्तपुराण वाचावे.
स्वप्नाचा अर्थ अधिक स्पष्ट करण्यासाठी गुरुचरित्र किंवा दत्तपुराण वाचावे. यामुळे मन अधिक शुद्ध होते. 4. मिळालेला संदेश आचरणात आणावा. स्वप्नात जर दत्तगुरूंनी काही मार्गदर्शन केले असेल, तर ते आपल्या दैनंदिन जीवनात लागू करावे. 4. स्वप्नातील दर्शन खरे की भ्रम? बऱ्याच वेळा लोकांना प्रश्न पडतो की हे खरंच दत्तगुरूंचे दर्शन होते की केवळ मनाचा खेळ असतो? याचे उत्तर असे आहे की जर स्वप्नानंतर भक्ताच्या मनात गाढ शांतता, सकारात्मक ऊर्जा किंवा चैतन्य जाणवले, तर हे निश्चितच दत्तगुरूंचे कृपादर्शन आहे. अशा स्वप्नांमध्ये एक प्रकारचा अनोखा भाव असतो, जो इतर कोणत्याही स्वप्नात नसतो. भक्ताला त्या अनुभूतीत दिवसभर गुंतल्यासारखे वाटते. याचा अर्थ हे दर्शन गुरुकृपेचे असते आणि भक्तासाठी ते मार्गदर्शक ठरते. निष्कर्ष: दत्तगुरूंचे स्वप्नातील दर्शन हे भक्तासाठी एक अनमोल वरदान असते. ते केवळ संकटावर मार्ग दाखवण्यासाठीच नसून साधनेत अधिक खोल जाऊन आत्मविकास साधण्याचा संकेतही देतात. अशा दिव्य अनुभूतींना श्रद्धेने स्वीकारून त्यातून मिळालेल्या मार्गदर्शनाचा आपल्या दैनंदिन जीवनात उपयोग करणे हेच भक्ताच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी सर्वात महत्त्वाचे असते. गुरूंच्या कृपेने आलेले स्वप्न म्हणजे त्यांच्या दैवी उपस्थितीचा स्पष्ट पुरावा आहे.
तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.